मार गड्ड्यात घालून ठेवले पैसे. हा, एवढी अक्कल नाही का हो तुला आणते? हा, असे कसे पैसे ठेवले होते ना? हा, बंदेच्या बंदे कातरले म्हणते उंदरानं. हा, ते अनिल भाऊ आहे म्हणून चुपचाप बसले. दुसरा माणूस असता ना चांगलं झोडपलं असतं धरून. हा, आणि तुला झोडपालेच पाहिजे. आहेस तशी तू. मार पैसे असं कसं ठेवत असते? एवढी अक्कल नाही का हो तुला? हा, का उंदरं राहीन बा तिथं, उंदरं कातरन बा म्हणून. हा, मला काय माहित होतं बिचारे असं होईन म्हणून. मला काही स्वप्न पडलं होतं? मला काही स्वप्न पडलं होतं का असं होईन म्हणून, उंदरं पैसे कातरन म्हणून? मा बहिणीच्या पोरीचं लग्न होतं, तर मी म्हणलं एक तर त्याच्यात भांडं घेईन नाही तर अहेर घेईन म्हटलं दोघाले. पण मला काय माहित हे असं होईन म्हणून. हा माणूस देईन म्हटलं मला पैसे न काही माझ्याजवळचे, असं करून लग्न होऊन जाते म्हटलं. ते म्हटलं जाईन म्हटलं राणीले घेऊन. म्हणून मी ना गाणी ते पैसे होते माझ्याजवळ जमा केलेले, तर ते मी मग साड्या सुडाईत मग कानी पडून जाते खाली आणि मग दिसून जाते बा कोणाले बी, एक तर हिच्या बापाले बी दिसन बा म्हणलं. म्हणून मी ना का नाही त्या डब्यात टाकून ठेवले होते देवाला जमिनीच्या खाली. आणि मी ना आताच ठेवले होते बिचारे, 15-20 दिवस झाले होते, जास्त दिवस नाही झाले. एवढ्या याच्यात तो उंदीर मायचा कुठून आला ना कुठून नाही तर, आणि सारे माय पैसे कातरून टाकले बिचारे. फक्त 700च रुपये उरले त्याच्यातले, ते बी चांगले चांगले, 10च्या, 20च्या, 50च्या, असे करून 700 रुपये, बाकी सगळे कातरले उंदरानं. हा, पण ते पैसे ठेवायची जागा होय का हो? आ अंता, एवढी शिकली सवरली आहे तू, आ पैसे ठेवायची जागा होय का हो काही पण? माझ्याजवळ आणून ठेवती ना, माझ्याजवळ आणून ठेवती, मी ठेवले असते. मग नंतर तुला लगेच जेव्हा काम पडलं असतं तेव्हा दिले असते ना. हा, त्या घरी ठेवायला जागा नव्हती तर माझ्या घरी ठेवती. हा, एखादी खातं गीतं काऊन नाही काढून घेत मग? नाही तर खातं काढून घ्यायचं, त्याच्यात आपलं लपून एक खातं काढून घ्यायचं. आता निघते, आता आपले निघते ना बायाचे खाते, माया खातं आहे बापा. मग मी तर माय लपून चपून असले तर माया पोस्टातून मायाच खात्यात मी जमा करतो आणि मला काम पडलं तर मी काढतो बी. हा, असं लपून छपूनचं का खातं राहते ना, असं एखादी काढून घे ना तू बी न सांगता अनिलले.
हो हो, अंता बरोबर तर आहे. निर्मलाबाईचं बरोबर आहे, माय आहे. मी ना का आपण सोबतच काढलं ना निर्मलाबाई?
हो ना, म्हणून तिले म्हणत आहे. आणि मला का माहिती इले काढायचं होतं बा म्हणून. मी म्हणलं असन बाई हिचं वालं अकाउंट गिकाउंट काढून. आता मला काय माहित बापा, इथं अकाउंट आहे का नाही आहे तर काय माहित. नाही आहे हो, नाही आहे ना निर्मलाबाई माझ्या अकाउंट. एवढे मोठे पैसेच कुठे राहते हो अकाउंटले टाकाच लायक? एवढं पोस्टा मोठं टाका लायक पैसे तरी राहते का माझ्याजवळ? झालं जास्तीत जास्त 2 या 4 हजार रुपये. मग याच्यावर तर कुठं राहते? ते एवढी नेवडीले घरी असले मग नसले म्हणजे ते कामी येऊन जाते.
म्हणून ठेवले होते. आणि लय मोठे पैसे असले तर मग काय परवडते खातं गीतं. लय असो का उलीसे असो, आपलं खातं आपलं राहते. आणि काय म्हणते, आता राहतच नाही का आपले कामाचे फामाचे असले म्हणजे टाकून द्यायचे त्याच्यात. मग असं करायचं, लय असो का उलीस असो, खातं ते खातं. खात्यात आपले 100 ना 200 रुपये, 500 रुपये राहते. मग एवढं काही नाही आहे. तुला काढायला नाही पाहिजे होतं का? आतापर्यंत घरात टाकून ठेवले पैसे. वा रे वा, जमिनीत ठेवी. आपलं मातीचं घर आहे तर आणि तिथं उंदरं राहणारच ना तुझ्यावाले. आ, एवढे समजलं नाही तुले, फक्त चुगल्या करायचं समजते.
पाय निर्मलाबाई, हिनं कोणतं आणलं म्हणतात आहे, कोणतं आणलं हिनं? ते कोणत्या याच्यात आहे? तिचे पैसे उंदरानं कातरले बिचारीचे, तर ते तिच्या ह्याच्यात आहे आणि हे आपलं मंदातच लावते. चुगल्या करायचं कसं समजते म्हणून सांगू.
ते पहिलेपासूनच हेकड आहे ना चंदा, पहिलेपासूनच हेकड आहे. आणि ते टवका मारायला आली. तुला काय वाटते का ते तिचे पैसे कातरले उंदरानं म्हणून आली म्हणतो काय? नाही, ते टवका मारायला आली तिले. बरोबर वेळ पाहून ते वाली बोलली आणि टवका मारून दिला तिनं. पाय शायनीनं, चंदीनं. अशी बाई आहे बाई ही वाली, हेकडच बाई आहे. काहूनच एवढी हेकड आहे ना, काहूनच नाही का म्हणती तर नंतर म्हणती ना, आता काही गरज आहे का? आणि काय गरज चालली मनाची? हा, नेलं तर नाही पोरीले अजूनपर्यंत दवाखान्यात. काही बोलतो का हो तू? हा? काही बोलतो का हो तू चंदा? अरे मीनं कोणती चुगली लावली हो आता? मीनं कोणती चुगली लावली हो तू? तुला बोलायचं असेल तर बोल माझ्यासोबत, नाही बोलायचं असेल तर जाय त्या घरी. अहो शांत राय, शांत राय अंता, आणि एवढी काही लढू नको. आणि तुला 3000 रुपये लागत असेल ना तर माझ्याजवळून घेऊन जातो. ते लग्न होऊन जाते आणि तुला जेव्हा दिवशी वाटलं तेव्हा देतो. कामाधाम लागतेच ना आता. ऊन जुलै ऑगस्टपर्यंत पाऊस चांगला पडते, थोडासा पडते आणि मग कामच लागते. कामं लागल्यावर मग कामाच्या घाती देऊन देतो पैसे मायावाले वापस लागेल. नाही तर मग वापस द्यायची गरज नाही. माझ्या कामाला येशीनच ना तू, तर त्याच्यात मग मी फिटून देईन. हा, 3000 रुपये इथून ठेवले होते ना, तेवढे घेऊन जातो माझ्याजवळून आणि मग कामाच्या घाती मायावाल्याच वावरात येऊन फिटून देतो. चालेल ना? हा, पण हो ना निर्मलाबाई, आता त्यात जोडून घ्यावं लागेल मला. पण आता माझ्याजवळचे होते ते तर गेले ना बिचारे, एवढ्या मेहनतीचे हो. हा? किती मेहनतीचे हो. आपला 1 रुपया मेहनतीचा आपल्याला महत्वाचा असते आणि 10 रुपये फुकटाचे आपल्याला त्याचं काहीच कदर नसते आणि काही महत्वाचे नसते. पण आपलं 1 रुपया कामाचं किती महत्वाचं वाटते. मन नाही दुखत का हो? तू सांग बरं.
मग बेईमानीचा पैसा आणि मेहनतीचा पैसा फरक ह्योच राहते ना. बेईमानीचा पैसा असला तर किती काही पाण्यासारखं गेला, काही फरक नसते पडत आपल्याला. आणि तेच जर आपल्या कष्टाचा गेला ना, तर 10 रुपये गेले तरी आपल्याला किती सारे गेल्यासारखे वाटते. मग मेहनतीच्या पैशात तेच राहते, आपला घाम राहते ना त्याच्यात.
दुसऱ्याचे मन दुखवता आणि मग असं नाही होईन तर काय होईन तुमच्याकडून? हा, तुमचं वाला असं नाही होईन? दुसऱ्याचे मन दुखता, दुसऱ्याच्या पोरी बारीले काही बोलता, हा टवकत. तरी बरं झालं का आपल्यालाच पोरगी आहे, आपल्याला पोरगी आहे. हा, आणि तिचं अजून बरं वाईट व्हायचंच आहे अजून लगेच. हा, तरी एका पड्ड्यावरच आहे पोरगी आपलीवाली. पड्डही नाही आहे बरोबर सारखं सारखं. हा, खालीवरच आहे, तरी दुसऱ्याच्या पोरीले नाव बोटं ठेवायला पाहिजे ना बाप्पा.
हट बाई, या बाईचं कायच करावं आता?
काय होय?
हा? हे चंदाचं कायच करावं बाई?
दुःखात आहे आणि तू गडबड चालू आहे तर तू आला आता हे मंदात काढासाठी आली काय तू इथं?
ही बाई खरंच लयच आगाऊ आहे बाई ही बाई.
हा, का तिला विचारपूस करायसाठी आली? काय करायसाठी आली हो तू? हा, मंदा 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 मंदात आपलाच टोका, आपलाच टोका. लय सुद्धा वाटू राहिलं का तुले? हा, वेळ नाही पाहत, काळ नाही पाहत ना, आपलंच लावतं. थोडीशी सबर तर ठेवत जा. हा, सबर ठेवाले जाय ना, पहिले पोरीला घेऊन जाय बरं दवाखान्यात, जाय बरं. हा, जाय जाय घेऊन चल, नाही तर मी येतो. माई होणार सूनच होय ना ते वाली. चल बरं, चल येतो. दुसऱ्याले म्हणून काय फायदा? हा, नसलं तर मीच अंतीले म्हणतो. हा, आता ते बाईच होय शेवटी, तिले झालं असन शक. हा, त्यात काय आहे एवढं? कोणाला हे होते शक? एकदम मोठी गलती केली का तिनं? लयच मोठी चुकी आहे. तू चांगल्यासाठीच बोलली ना ते तू यावाल्या पोरीतले. हा, त्या पोरीच्या चांगल्यासाठीच बोलली ना, तिच्या पोरीचं काढून राहिली अजून. नेतो ना, नेत नाही तर काय? दवाखान्यात घेऊन जातो ना उद्या सकाळी. आता काय संध्याकाळी झाली ना, आता कधी नेऊ तिले? आता 8 वाजले, आता कधी नेऊ? हा, कधी नेऊ हो तिले दवाखान्यात? उद्या घेऊन जातो ना सकाळी दिवस निघाल्याबरोबर तिले 11 वाजता दवाखान्यात. आणि नाही जर निघालं ना, आणि तिच्या तोंडावरच मारतो एक हे गोटा फेकून मी, माया पोरीविषयी असं म्हणलं ना तिनं. हा, मग पाहिजो, मग मी बी पाहतो तू काय म्हणते ह्या अंतीले तर, बोलतं का नाही बोलत तर. एकही शब्द बोलणार नाही म्हण, मी आता गॅरंटी देतो ना तुझीवाली. हा, एकच ते बरोबर वाटून राहिली तुले अंती, आणि तिची पोरगी बरोबर वाटून राहिली आणि मायच पोरगी नाही वाटून राहिली. माया पोरीनं कारं बेरं केलं असं सारखी वाटते तुले, आहे ना? हा, ते पोरगही आहे ना त्याचे शामिल, असं नाही तर. आता मी कुठं नाही म्हणून राहिली बिचारे, मी कुठं नाही म्हणून राहिली. आणि तिले तीवाली पोरगी त्या दिवशी इथून उठून गेली तर तिले शक आला. पण त्या दिवशी मलाच शक आला, तू सांगत होती तर जेवण नाही करत, हे नाही करत, चक्कर आला आणि असं झालं आणि तसं झालं. पण मी ते असं स्वभावामुळे म्हणलं नाही. हा, एकच शब्द म्हणलं नाही. आता उद्या दवाखान्यात घेऊन जा, तिला माहीतच पडते. हा, काही आहे काही नाही तर. आणि नसलंय काही तर झाली आता तिच्याकडून गलती. हा, एवढं काय तिचा काय जीव घेतं काय मग आता? इथं आली तू, दोन शब्द तिच्यासोबत चांगल्या प्रेमानं बोलायचे तर तू तिले टवके मारू मारू, टवके मारू मारू अजून हे करून राहिली. हा, म्हणजे दुखी करून राहिली. हे कोणतं आहे बापा ते आलं? मी टवके नाही मारून तर काय मारीन व? आ, इले शोभलं का असं म्हणाले? आ, माय पोरगीचं वयच काय आहे आता अजून?
पाय बाई चंदा, तुले सांगतो, माई बी पोरगी आहे म्हणूनच सांगू राहिली मी, आणि म्हणूनच त्या दिवशी म्हणलं. दुसरे कोणी असतं ना तर मी म्हणलंही नसतं. हे गंगीसारखीची पोरगी असती ना, जाऊ दे तिकडे म्हणलं असतं, मला काही घेणं देणं नाही असं म्हणलं असतं. तुले मी आपली समजतो म्हणून तुले हे सावधान करासाठी सांगितलं मी ना. हा, आणि तू मायावरच फिरून राहिली अजून. हा, तुले लाजगीज वाटते का हो थोडीशी? हा, अहो, दवाखान्यात घेऊन जाय, नाही निघालं तरी तर मी तर म्हणतो देवाला चांगलीच गोष्ट आहे, आणि निघालं तर तुझे नशीब. आता मग मी काय करू शकतो त्याच्यात? आ, तू सांग बरं. हा, पण तू तर मायावरच उलटी फिरून राहिली. माया पोरीचं काढतं 17 वेळा, माया पोरीचं काढतं 17 वेळा, माया पोरगी घरी येऊन बसली, घरी येऊन बसली. काय म्हणतो मग माया पोरीला आता तू? हा, तिथं मरासाठी पाठवू मी माया पोरीले? हा, जीव गेला पाहिजे का माया पोरीचा? हा, बरीच दिसतो तू तर. तू तरी शोभून राहिलं का हो चंदा तिच्या पोरीचं काढाले? आ, ते पोरगी होय म्हणून 4 वर्ष का राहिली तरी कमी बोलणार आहे तिची सासू? आ, आपल्या राणीची. आणि तिच्या पोरीचं काढायची काही गरजच आहे का तुला? नाही आहे तिच्या घरी बरी ते, आणि तिला त्रास आहे म्हणून आली, नाही तर कोणी खुशाने येत असते का आपल्या मायबापाच्या घरी राहिले? आ, आपलं घरदार सोडून, नवऱ्याचं घरदार सोडून सोडून कोणी येत असते का आपल्या घरी राहिले? मायबापाच्या घरी पडून राहत असते का? काहीही बोलायचं आपलं तोंडात जे आलं ते. आता तुम्हाला तर मीच वाईट दिसतो. हा, माया पोरीले बोला आणि तुम्हीच, मी बोलली तर तुम्हाला झोमते सादर झोमाले, पण तुम्ही काही आणि उलट्या तुम्ही सगळ्याच्या सगळ्या मलेच बोलता मीच वायशी. हा, जाऊ द्या तिकडं, बोलत बसा तुम्हीच. हा, या मी नेतो ना उद्या, नाही निघाला तर पाय मग आणते तुझीवाली अशी काढतो ना मी धरून. लक्षात ठेव बाई, सांगितलं नाही म्हणशील तू, लक्षात ठेव. माझ्या पोरीचं नाव तुनं बदनाम केलं ना, थांब तू आता. फक्त माझ्या पोरीला उद्याचा आज रात्रभर निघू दे, उद्या सांगतो मग तुले. दवाखान्यातून आल्यावर पहिले तुझ्याच घरी येतो ना, आणि ह्या निर्मला बाईला घेऊन येतो ना. हा, अरे बोलायचंच होतं तुम्हाला, सांगायचंच होतं, एवढाच शक होता तर माझ्या घरी येऊन बोलता ना. हा, काय हो निर्मला बाई, काय हो या बाईचं कसं करू हो मी आता? हा, मायावरच फिरली आहे बाई. काय बाई, काय करावं ह्यावाल्या, हिनंही मोठं पागल केलं बापा ह्या चंदानं, लयच पागल केलं मी न. मले आता असं वाटते कायलेच म्हणलं का बापा त्याजवळ निर्मला मी न. निर्मला बाई, कायलेच म्हणलं, माझ्या मनातल्या मनात राहू द्या लागत होती एक गोष्ट. आता ना ह्या जमान्यात ना कोणाला सरकं सुद्धा म्हणणं बी गलतच आहे, सरकं सुद्धा म्हणाले नाही पाहिजे, माहीत आहे का? आपल्यावरच फिरते लोक. हा, कोणी साधं नाही आहे. मी ना साध्या पटानं म्हणलं बाई, आणि ही मायावाल्या सांगावर येऊन राहिली. हा, काय करावं काय नाही करत ना, माई एक तर पैसे तर गेलेच गेले, आणि हे बाई आली तर आली, कायलेच आली माया घरी तर, आणि कायलेच नाही तर याच होतं तर असं अशी बोलून गेली बिनकामाची. जाऊ दे ना, तुला माहीत नाही का ते बाहेर आहे म्हणून पहिलेपासून? जाऊ दे ना, तिच्यापर्यंत गोष्ट गेली नाही. अन हिनं होय गंगीनं सांगितली. गंगी लयच शायनी आहे ना, लयच शायनी आहे गंगी. तिले कसे कुठून झगडे लावायचे आणि कुठून काय एखाद्या याच्यावानी टिटवीवाणी ऐकतच राहते न फिरतच राहते न टिटवीवाणी इकडून तिकडं आणि तिकडून इकडं. हा, गावात सारे इकडं तिकडं फिरत राहते. याचं ऐकते न त्याच्याजवळ सांगते न त्याचं ऐकते न याच्याजवळ सांगते. सांगितलं तिनंच आता गंगाजवळ, चंदाजवळ, गंगीनं सांगितलं चंदाजवळ. आणि ते फुगून आहे आता ताईची. हा, आणि आज उद्या नेलं तर बरं तीन दवाखान्यात, नाही तर मी येतो जातो. रोशनीले म्हणतो चाल माझ्यासोबत दवाखान्यात. अशी कशी नाही येत ना रोशनी, तर तेही पाहतो मी का आहे का नाही. तर तुलेच काय मला शक आहे. आता काय सांगाव, यायचं पाहतो ना आता, यायचं पाहतो दोघाचं बी. मी सूर्याले हे करतो ना. हा, आजचा दिवस जाऊ दे, आज गेला म्हणजे उद्या ते दवाखान्यातलं बरोबर निघालं तर बरं, नाही तर यायचे तर दोघात तिच्या पोरीची काढतो चांगली आणि याची काढतो सूर्याची. हा, दोघाची गलती आहे त्याच्यात, दोघाची काढतो मी. आणि हे कोणत्या तोंडानं म्हणते ना मग चंदी. हा, तसं तर माय पोरगं होईन, ती माई सूनही होईन. आता मला तर म्हणायला नाही पाहिजे, पण आता ह्या बाईनं, हे बाई आता त्याच्याकडून झाली असन गलती. हा, तर आता आपण काही करू शकतो का? लग्न लवकर करून द्या लागन आता, काही करू शकतो का आपण? पण आता हे बाई ह्याकडं आहे ना, ह्या बाईनुसारच घ्या लागन ना आता. इले विश्वास आहे हिच्या पोरीवर. हा, असं म्हणा, सर्वाले आपल्या लेकरावर विश्वास असते, सगळ्यालेच असते, पण मग थोडं ऐकूनही घ्यायचं लोकायचं, लोकायचं ऐकून घ्यायचं. एवढा अंधविश्वास बरोबर नाही ना. आता लेकरू आहे ते बी, ते पोरगी वय, माय पोरग वय, झाली असन गलती त्याच्याकडून, आता लग्नच जुडलाय तर.
जाऊ दे निर्मलाबाई, एवढं काही घेऊ नको. तसं काही निघालंय ना तर लग्न करून दे त्याचं. जाऊ दे, 6 महिने आणि 4 महिने काही करू नको आता, पटकन लग्न करून दे त्याचं. निघो या ना निघो, हे असं नाही का, असं नाही निघालं ना तरी पण असं गिसं सामोर झालं नाही पाहिजे ना. देजो पटकन लग्न करून, नाही निघालं निघालंय तरी.
हो ना निर्मला बाई, लवकर देव त्याचं लग्न लावू. हे 4 महिने 5 महिने नको करू, कशानं काही गडबड गिडबड झाली अजून बिनफालतूचं कमी जास्त व्हाले. हा, निघो या ना निघो, निघालंच तर नाही पाहिजे, पण निघालं निघालं नाही निघालं आता काही करत नको बसू. हा, आणि 4 महिने आणि 5 महिने देऊ दे त्याचं लग्न लावून आता, जाऊ दे. मग तू काय निघायची वाट पाहतं का? दे लग्न लावून, जाऊ दे. आणि हे तशी बी चंदा बरोबर नाही आहे स्वभावाले, आणि ते ह्याकडंच आहे बापा. आणि कमी जास्त काही बोलते ते, तिले तिच्या तोंडाला काही हाड आहे का जिबीले? काही बी बोलते ती बयाड्यासारखी. आता पाहिलं नाही का तू? अहो पण मी म्हणलं बाई ते पंडितजीच्या म्हणता ना, पण आता जाऊ दे, पंडितजीपर्यंत कोण गोष्ट ठेवते. आता मलाही असंच वाटून राहिलं का लवकर लावून द्यावं द्यायचं लग्न. नाही असं उद्या दवाखान्यात नेऊन पाहतो, नाही निघालं पाहिजे काही. आणि निघालं नाही ना तर नाही निघालं, निघालं तरी आता कनी मीच महिन्याभरातून त्याचं लग्न लावून देतो. लगेचच तारीख काढतो ना मी, लगेचच तारीख काढतो.
मग नाही तर काय व, आणि पंडितजीनुसार असे लग्न ठरत राहिले तर आणि संकट टळत राहिले तर बापा बापा, मग असेच केलं असतं लोकांना, मग संकटच आले नसते लोकांवर. मग नाही तर काय, दे लावून त्याचं लग्न, जाऊ दे तिकडं.
हो, आता हे रोशनी घेऊन जाते तिची माय दवाखान्यात. लगेच तिकडून आल्याबरोबर ना तिले बोलावतो, तिच्या बापालाही बोलावतो, मामालाही बोलावतो आणि सूरजच्या बापासोबत बोलून घेतो मी आणि लगेच तारीख काढून घेतो. महिन्याभरातच करून टाकतो आता. जाऊ दे तिकडं, काय ते लांबवत बसत जाऊ. मला आता कंटाळा आला बाई.